वीरशैव लिंगायत समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या भागास वधूवरांचा उदंड प्रतिसाद. वधूवर संशोधनाचा विषय सुलभ व्हावा व एकमेकांची ओळख व्हावी.
ताबडतोब होऊन काहीही करू नका.
उमाकांत कोरे, Marathi News. मी नितीन चालक.
त्याच्या घरचे संस्कार बघा का.
लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या वीरशैव समाज सांस्कृतिक भवन, खंडोबा गल्ली, लातूर येथे राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत समाजाचा वधूवर परिचय मेळावा भाग दोन वीरशैव लिंगायत समाज बांधवांतर्फे समाज बांधवांसाठी समाजसेवेचा विनामूल्य उपक्रम आज रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. याचाच पहिला भाग तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी व्यापकरित्या पार पाडण्यात आला. या प्रसंगी वीरशैव लिंगायत रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल महादेव आप्पा लामतुरे यांचा समाजाच्या वतीने सत्कारही करण्यात आला. वधूवरांच्या नोंदणीकरिता संपर्क प्रसाद नागुरे, मोबाईल नंबर नऊ चार दोन तीन सात सात सहा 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 सात साधावे. या वधूवर परिचय मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा आदी राज्यातून मोठ्या संख्येने वधूवर उपस्थित होते. या मेळाव्यात भोजनाची व्यवस्था आणि नोंदणीची व्यवस्था विनामूल्य करण्यात आली होती. यावेळी मेळाव्याचे अध्यक्ष विजयकुमार चितकोटे, पुनर्विवाह प्रमुख विवेक जानते, संयोजक नागेश कनडे, अध्यक्ष अभिषेक चौंडे, प्रसाद नागुरे, वैभव विभुते, बालाजी पिंपळे, राजाभाऊ हलकुडे, दिलीप होनराव, अशोक आप्पा उपासे, उमाकांत नागोरे आदींची उपस्थिती प्रमुख होती.
अविरतपणे चालू असलेल्या महाराष्ट्र
या लिंगायत वधूवर परिचय मेळाव्यासाठी लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
होते महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश कोळे, धुळप्पा जयशेट्टे, प्राध्यापक आशिष स्वामी तर आभार महेश कोळे यांनी मानले.
पण त्याचबरोबर त्याच ह्याच्यामध्ये आणखीन एका घटकाने फार मोठी मोलाची.
वीरशैव लिंगायत समाज लातूरच्या वतीनं विनामूल्य असा महाराष्ट्रामध्ये अविरतपणे बाराव्या वर्षामध्ये हा मेळावा संपन्न होतोय आणि या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा या भागातून जवळपास दोन हजार वधूवरांची नोंदणी या ठिकाणी विनामूल्य होते आणि या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था समाजाच्या वतीनं मोफतरित्या केली जाते. समाजामध्ये भेडसावत असलेला वधूवर संशोधनाचा जो विषय आहे तो सुलभ व्हावा आणि सर्वांना एकमेकाची ओळख व्हावी या उद्देशाने हा मेळावा या ठिकाणी लातूरच्या वीरशैव लिंगायत समाजाने आयोजित केलेला हा उपक्रम आहे. आजपर्यंत जवळपास बाराशे ते तेराशे नोंदणी झालेली आहे आणि आजच्या मेळाव्यामधून आणखीन पाच सहाशे नोंदणी होण्याची शक्यता आहे.
लिंगायत वधूवर मेळावा हा कितवा भाग आहे सध्या तुमचा?
हा लिंगायत वधूवर मेळाव्याचा या वर्षीचा आमचा नवीन प्रयत्न आहे. बारावा मेळावा आमचा मागच्या तीन तारखेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला, नोव्हेंबर रोजी. आणि आज एक डिसेंबर रोजी या मेळाव्याचा दुसरा भाग फक्त लोकांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आम्ही घेत आहोत. का तर दीपावली आणि निवडणुका याच्यामुळं बऱ्याच लोकांना या मेळाव्याचा लाभ घेता आला नव्हता. त्या कारणामुळं आम्ही हा मेळावा आज बारा पूर्णांक पाच या मेळावा संपन्न होत आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला आज वधूवर संशोधनाची समस्या खूप अवघड झालेली असताना समाजामध्ये जे वधूवर संशोधनाचं काम करणारे लोक आहेत ते सर्व कमर्शियल झाले. ऑनलाईन कुणी पैसे मागताय, कुणी प्रत्यक्षरित्या घेतंय आणि नंतर त्याची गाठभेट घेत नाही, त्यांना पत्तेही देत नाही, त्यांच्याशी संपर्कही साधत नाही आणि त्याची फसवणूक टाळण्याचा उद्देश आहे. आणि समाजाची एकता या निमित्ताने एकत्र येते, संघटन होत आणि समाज एकत्रित येतोय. याचा संपूर्ण लाभ पूर्ण समाजालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला होत आहे.
व्यासपीठाच्या अनुषंगाने आम्ही दुसरा एक मेळावा आयोजित करतो, तो म्हणजे बंदिस्त आहे, तो पुनर्विवाह परिचय मेळावा, जो घटस्फोटित विधवा विधूर यांच्यासाठी आहे. घटस्फोटीची संख्या ही तीव्रतेने सातत्यानं वाढत आहे. काही जणांचे घटस्फोट हे अल्पावधीत झालेले आमच्या लक्षात आले की ज्याच्यामध्ये वैवाहिक संबंध सुद्धा न येता त्यांच्यामध्ये घटस्फोट झाले. काही जणांचे घटस्फोट हे अवघ्या एक दीड महिन्यामध्ये झाले. तेव्हा आदरणीय न्यायालय मात्र या सर्व लोकांना घटस्फोटित हा एकच शब्द वापरतो. आम्ही ह्यावेळेस पहिल्यांदा सामाजिक व्यासपीठावरती घटस्फोटित विवाह रद्द आणि घटस्फोटित नाममात्र विवाह अशा दोन संज्ञा वापरून घटस्फोटितांना यावेळेस अ, या अविवाहित परिचय मेळाव्याच्या माहिती पुस्तिकेमध्ये नोंद करण्यास आव्हान केले आहे. या दोन्ही संज्ञांना, नाममात्र विवाह आणि विवाह रद्द या दोन्ही संज्ञांना कायदेशीर आधार नाही, परंतु ह्या काही ज्यांचे कुठलाही संबंध न आलेले पण त्यांचा घटस्फोट झालाय, त्यांनी विवाह रद्द म्हणून जर त्यांची नोंद केली आणि ज्यांचे ठराविक कालावधीमध्ये असं लक्षात आलं की आपण इथला निभाव नाही लागू शकत आपला, म्हणून ज्यांनी घटस्फोट घेतलाय अशांनी त्यांचा घटस्फोटित नाममात्र विवाह अशा संज्ञा वापराव्या आणि त्या संज्ञा वापरून त्यांनी ह्या माहिती पुस्तिकेमध्ये नोंद घ्यावी.
वर जेवणाचं टेबल घे, तिथे प्लेट ठेव आणि हा हम्म आणि टेबलाच्या मागे मोहर आणून ठेवायचा आता बाया दोन दोघा जणांना कोणाला.
अविवाहित मुलांनी अथवा मुलींनी अशा घटस्फोटित मुलांचा आणि अथवा मुलींचा थोडासा विचार करण्यास हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. म्हणून असं आम्ही त्यांनाही या पुस्तिकेमध्ये नोंद करण्यासाठी आव्हान केले आहे.